नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आज काय विशेष या नव्या आणि नित्य ऊर्जा देणाऱ्या मालिकेत. प्रत्येक दिवस काहीतरी खास असतो, काहीतरी शिकवतो, आठवण करून देतो आणि नवे संकल्प सुचवत असतो. ही मालिका आहे अशाच काही खास गोष्टी शोधण्याची, प्रेरणा घेण्याची आणि दररोज स्वतःला रिस्टार्ट म्हणून पुन्हा प्रयत्न करण्याची. तर चला बघूयात 2 जून आज काय विशेष. 2 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. हा दिवस स्वराज्य स्थापनेचा आणि मराठी अस्मितेचा सर्वोच्च क्षण मानला जातो. या दिवशी शिवाजी महाराजांनी स्वतःला सार्वभौम राजा घोषित केले आणि मराठा साम्राज्याची स्थापना केली, ज्याचा प्रभाव पुढे अनेक शतके टिकला होता. 2 जून 1903 समाजसुधारक आणि शिक्षणतज्ञ महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी फर्ग्युसन कॉलेज, पुणे येथे महिला विद्यापीठाची स्थापना केली, ज्याला आज SNDT महिला विद्यापीठ म्हणून ओळखले जाते आणि हे स्त्रियांच्या शिक्षणासाठी एक मोलाचा दगड ठरला. भारतात 2 जून 2014 तेलंगणा हे भारताचे 29वे राज्य म्हणून उदयास आले. आंध्र प्रदेशातून वेगळे होऊन हे राज्य निर्माण झाले, ज्यामुळे तेथील लोकांसाठी एक वेगळी ओळख आणि विकासाची नवी दिशा मिळाली. 2 जून 1988 भारताचे माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांनी भारताच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची घोषणा केली, ज्याचा उद्देश देशातील शिक्षण प्रणालीस सुधारणा करणे हा होता. 2 जून 1975 भारतीय अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक डॉक्टर होमी भाभा यांचे निधन झाले. त्यांनी भारताच्या अणुऊर्जा क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिलं होतं आणि भारताला अणुसंपन्न बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. जगात 2 जून 1953 इंग्लंडची राणी एलिझाबेथ द्वितीय यांचा वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये राज्याभिषेक झाला. हा राज्याभिषेक सोहळा जगभरातून लाखो लोकांनी दूरदर्शनवर पाहिला होता, जो त्या काळातील एक ऐतिहासिक दूरचित्रवाणी कार्यक्रम ठरला होता. 2 जून 1996 इटलीचे शास्त्रज्ञ गुग्लिएल्मो मार्कोनी यांनी रेडिओच्या पेटेंटसाठी अर्ज केला. त्यांच्या या शोधामुळे दळणवळण क्षेत्रामध्ये क्रांती घडली होती आणि जगातील लोकांना एकत्र जोडण्यात आलं होतं. 2 जून 1989 आज आंतरराष्ट्रीय दिवस, इंटरनॅशनल सेक्स वर्कर डे आहे. 1975 मध्ये फ्रान्समध्ये झालेल्या पोलीस कारवाईचा निषेध म्हणून आजच्या दिवशी महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मूलभूत अधिकारांसाठी काम करणाऱ्या संस्था ह्या जागृती निर्माण करत असतात. आजचा विचार. आजच्या दिवशी आपल्या चिकाटी आणि दूरदृष्टी या दोन गुणांचे महत्त्व शिकायला मिळते. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक अडचणींवर मात करून स्वराज्य निर्माण केले किंवा मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावला, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही जेव्हा आपण एखाद्या धोरणासाठी, ध्येयासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि भविष्याचा वेध घेत असतो, तेव्हा कोणतीही गोष्ट अशक्य वाटत नाही. म्हणून सातत्य हा यशाचा एकमेव मार्ग आहे, हे नेहमी लक्षात ठेवा.
आजचा आरोग्य सल्ला: दररोज झोपेतून उठल्यानंतर सकाळी कोमट पाणी पिल्याने शरीर शुद्ध होण्यास मदत होते. आजचं टास्क तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या भविष्यातील म्हणजे पुढे येणाऱ्या स्वतःला एक चिठ्ठी लिहायची. त्यात तुमचं स्वप्न, तुमची भीती, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही काय झालेले असाल हे सर्व लिहायचं. तुम्ही ते कमेंटमध्ये सुद्धा टाकू शकता. तुम्हाला आवडलेली कविता किंवा एखादा सुविचार तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात हे कळेल आम्हाला. एक सुंदर छान कविता आजच्या दिवसाची. गड आला पण सिंह गेला, आज आठवते ती शौर्यगाथा. गड आला पण सिंह गेला, आज आठवते ती शौर्यगाथा. राज्याभिषेक शिवबांचा प्रजासुखी करण्याकरता. राज्याभिषेक शिवबांचा प्रजासुखी करण्याकरता. विज्ञानाचा शोध लागे रेडिओची दुनिया जागे. विज्ञानाचा शोध लागे रेडिओची दुनिया जागे. नव्या युगाची ही पहाट, उजळली जीवनाची वाट. प्रत्येक दिवस नवीन काही घेऊन येतो शिकण्या काही. प्रत्येक दिवस नवीन काही घेऊन येतो शिकण्या काही. उचल पाऊल चाल पुढे, यश येईल नक्कीच तुझ्याकडे. उचल पाऊल चाल पुढे, यश येईल नक्कीच तुझ्याकडे. या व्हिडिओ लाईक करा, एक सुविचार कमेंटमध्ये लिहा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.